नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांदघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आनंददायी शनिवार. मी आणि सरांनी एक असा विचार केलेला आहे की दोन विद्यार्थ्यांना समोरासमोर ठेवून इकडनं नऊ माचीसच्या काड्या आणि तिकडनं नऊ माचीसच्या काड्या यांचा एक मोठा त्रिकोण तयार केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की या मोठ्या त्रिकोणामधून तीन माचीसच्या काड्या साईडला करायच्या आहेत आणि याच्यामधूनच तीन त्रिकोण तयार करून दाखवायचे आहेत. सर, बरोबर ना?
हो, बरोबर.
जो पहिल्यांदा तीन त्रिकोण तयार करेल तो विजयी होईल. चला मग सुरुवात करायची. One two three start. Sir, कोण जिंकला?
दोन्ही समान.
दोन्ही समान आले. दोघांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. बघा, हा आपला एक Mind game होता. काय होता? Mind game होता. आणि या Mind game मधून आपण.